नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओ.
चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये मांजरगावमध्ये एकावन्न क्विंटलची जास्तीत दर मध्ये चार हजार सहाशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये जात आहे सोयाबीन. तसेच कारंजामध्ये एक हजार सहाशे क्विंटलची जास्तीत दर चार हजार आठशे वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये जात आहे सोयाबीन. तसेच मानोरामध्ये दोनशे सत्तावीस क्विंटलची जास्तीत दर मध्ये चार हजार आठशे ऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी जात आहे सोयाबीन. तसेच मालेगाव वाशिममध्ये पन्नास क्विंटलाची जास्तीत दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे सोयाबीन. तसेच राहतामध्ये एक क्विंटलाची जास्तीत दर चार हजार सातशे रुपये जात आहे सोयाबीन. हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.